करण्यासाठी करणाऱ्यासाठी केले असेल, आपल्यासाठी नाही. गोरगरिबासाठी काम करत नाही.
आणि मतदारसंघात कामं केलीत का दादा?
कामं केलेली त्यांनी लिस्ट दिलेली आहे, बघितले आम्ही, त्यामुळे ते बरोबर वाटलं.
हा.
काय आता बदल होतोय का काय होतोय मला सांगता येणार नाही एवढं बुवा.
हा, तर कोणाची हवा वाटते तुम्हाला या ठिकाणी?
चंद्रकांतदादा पाटील यांची वाटते.
ते निवडून येतील मोठ्या मताधिक्याने.
हा. ट्रेंड बघितला आपण इथला तर बीजेपीला जरा जास्त फेवरेबल आहे आणि शिवसेना.
हा. जास्त आणि शिवसेना आहे.
हा.
आणि मतदारसंघात कामं केलीत का दादा?
कामं केलेली त्यांनी लिस्ट दिलेली आहे, बघितले आम्ही, त्यामुळे ते बरोबर वाटलं.
हा.
म्हणजे एक्झॅक्टली त्यातलं तुम्ही विचारलं मला हे कुठलं ते कुठलं, मला ऑफ the hand मला नाही सांगता येणार.
चालणार. हा, पण मतदारसंघात विकास झालेला.
पण हा, ठीक आहे, केले. हो हो, चालेल.
आता इथून पुढचा आमदार हा तुम्हाला चंद्रकांतदादा पाटीलच आहे.
हो, असतील तर चालेल.
चालेल.
काय प्रॉब्लेम.
नाही, खरं सांगायचं म्हणजे.
मग पण हा, पण ते स्थानिक मुद्दे झाले, पण म्हणजे आता आमदारकीसाठी चंद्रकांत दादा आहेत, मोकाटे आहेत शिवसेनेकडनं.
हा, नाही, नाही काय सांगू शकत, नाही काय सांगू शकत.
हा, नाही.
गेल्या 5 वर्षामध्ये आमदारांनी काम केले का या भागामध्ये?
केले असतील ना, करण्यासाठी करणाऱ्यासाठी केले असतील, आपल्यासाठी नाही. गोरगरिबासाठी काम करत नाही.
नाही.
बरोबर आहे.
आपण मग आता जर कोणी ना कोण तर निवडून येणारच आहे, मग तुमच्या काय अपेक्षा आहेत की काय म्हणजे?
येणारच आहे, येतील ना. आपल्या नाही काय अपेक्षा, गोरगरिबाची अपेक्षाच नसते.
आपण काहीतरी बदल घडावा, काहीतरी
नाही. होईल ना बदल, घडेल ना बदल. नाही घडायला काय बदल, घडेल बदल.
बदल घडेल कोथरूडमध्ये, बदल घडेल.
हा. हो.
या मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
काय आता माझ्या हिशोबाने चंद्रकांत दादाचं कार्य चांगलं.
निवडून येते.
यावर्षी अनेक अनेक तुल्यबळ लढती आहेत तुमच्या मतदारसंघात.
हा. हा. हो आहे, किशोर शिंदे पण आहेत, चंद्रकांत मोकाटे पण आहेत, अजून चंद्रकांत पाटील पण आहेत, अजून कोणते बापू ढोकले ढाकले आहेत,
हो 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 हो.
ते पण
अजून कोण आहे दुसरं?
चंद्र
तुम्ही एवढं राजकारण पाहिलं या भागामध्ये, तुमचं काय मत आहे
हा.
इतके वर्ष,
यंदाच्या बाबतीत?
काय आता बदल होतोय का काय होतोय मला सांगता येणार नाही एवढं बुवा.
पण मग तुमचं मत चंद्रकांत दादांनाच का?
हा. हा, मी भाजपचं कार्यकर्ता आहे ना, त्याच्यामुळे माझं मत त्यांनाच राहणार.
काय पण विकास झाला का कोथरूडचा?
हा, झालं, झालं, चांगलं आहे. झालं. तसं मेट्रो आली
हा.
बीजेपीच्या काळात मेट्रो आली, परत अजून विकास म्हणजे रस्ते किशोर शिंदेच्या काळात हॉस्पिटल झाले इथे, सुतार हॉस्पिटल, परत ते दहीहंडी भरवतात, हे चाललंय अजून आहे.
हा हा हा.
आणि चंद्रकांत दादा हे चांगले आहेत.
पण कोण येईल तुम्हाला, चंद्रकांत दादा येतील का शिवसेनेचे मोकाटे येतील?
असं काही सांगता येत नाही.
नाही सांगताच येणार. तुमच्या मतदारसंघात विकास झालाय
विकास काय चालूच आहे.
चालूच आहे का? विकास झालाय का पण?
काय?
मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला? येतील निवडून, नाही येतील, विकास झालाय, काय म्हणायचं तुम्हाला?
काही सांगता येत नाही.